नमस्कार. आपल्याला माहितीच आहे, महाड नगरपालिकेच्या निवडणुका धुमधडाक्यात सुरू आहेत. मात्र आज एक वेगळीच घटना आपल्याकडं घडलेली आहे आणि त्याबाबतच आपण इथं उभे आहोत. आपल्या महाड नगरपालिकेच्या प्रभाग 3 मधील उमेदवार, राष्ट्रवादीच्या उमेदवार गीतांजली महाडिक यांचे वडील दादा महाडिक म्हणजे विठ्ठल महाडिक हे परवाच हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं दुःखद निधन झालं. मात्र हे दुःखद निधन झालं असताना सुद्धा त्यांची जी ही लेक गीतांजली महाडिक आहे त्या आज प्रचाराला बाहेर पडलेल्या आहेत. एकच दिवस मध्ये गेलाय आणि दुसऱ्या दिवशीच त्या प्रचाराला बाहेर पडले. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, तुम्ही आज प्रचाराला बाहेर पडलात, लोक सगळे बघतायत महाडकर आपल्याला. परवाच्या दिवशीच आपले वडील ज्यांचं हृदयविकाराच्या ह्यांनी दुःखद निधन झालं आणि आज आपण तुम्ही प्रचाराला बाहेर पडतात, काय कारण असेल?
निश्चितच माझ्या वडिलांना समाजकार्याची आवड होती. त्यांची इच्छा पण होती की मुलगी म्हणून मी जनतेसाठी काम करावं आणि त्यांची शिकवणच होती की जे काही करशील ते लोकांच्या सेवेसाठी कर. आणि त्यांनीच हे पाऊल उचललं होतं की मी समाजकार्यासाठी बाहेर पडावं आणि म्हणून नगरसेवक पदासाठी मी उमेदवारी अर्ज केला होता. पण कालच्याच या घटनेमुळे आज ते नाही आहेत, पण त्यांचा जो उद्देश आहे मला पुढे नेण्यामागे तो निश्चितच मी करेन आणि जनतेच्या सेवेसाठी, त्यांच्या कामासाठी मला पुढे यायचं आहे. आणि हे करत असताना स्वर्गीय आबासाहेब हे देखील पुराच्या वेळेस महापूर आला होता, त्यावेळेस त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर आदरणीय स्नेहल दिदी यासुद्धा दुसऱ्याच दिवशी बाहेर पडल्या आणि त्यांचाच आदर करून त्यांचंच काम बघून मी सुद्धा ठरवलं की आपल्याला सुद्धा आपल्या लोकांसाठी काम करायचं आहे आणि त्या अनुषंगानेच मी आज बाहेर पडले.
या होत्या गीतांजली महाडिक आणि त्यांनी आपलं दुःख बाजूला ठेवून महाडकरांसाठी सेवा करण्यासाठी पुन्हा रिंगणात जोमाने उतरलेले आहेत आणि प्रचार करीत आहेत. दैनिक सागर वेव्हसाठी कॅमेरामॅन श्रीकांतसह मनोज खांबे, महाड.